जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डॉ.वर्षा राठोड यांची संघर्ष यात्रा सुरू. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डॉ.वर्षा राठोड यांनी संघर्ष यात्रा सुरू केलेली आहे. तसेच दिनांक 21 ऑक्टोबर 2024 शनिवार रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, मी ही संघर्ष यात्रा तळागाळातील गोरगरिबांपर्यंत पोहोचवणार आहे. तसेच त्यांची हाक ऐकण्यासाठी वर्षा राठोड सदैव त्यांच्या मदतीसाठी येणार आहे. त्यांनी रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी जनसंघर्ष यात्रेला मानोरा तालुक्यातील पोहरादेवी येथील सामकी माताचे दर्शन घेऊन उमरीगड येथून सुरुवात केलेली आहे. आपण बघणार आहात आमच्या माध्यमानुसार. छायांकन विनोद कुमार. संघर्ष यात्रेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देणे, शिक्षित तरुणांना नोकरी रोजगार मिळवून देणे, MIDCचा विस्तार आणि रोजगार उपलब्ध करून देणे, पांदन रस्त्याचे मजबूतीकरण, ग्रामीण भागाचा कायापालट, कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचा सार्वजनिक विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी उपेक्षित गरजवंतांना न्याय मिळवून देणे, महिलांचे रक्षण व त्यांचे जीवनमान उंचावणे, शेतमालाची नुकसान भरपाई मिळवून देणे, बेरोजगारांना बेरोजगारीचा भत्ता मिळवून देणे आणि अनेक समस्यांना वाचा फोडण्यासाठी या जनसंघर्ष यात्रेची सुरुवात करून मी डॉ.वर्षा राठोड तुमच्या गावात येत आहे, तुम्ही तुमच्या समस्या सांगा हे वाक्य घेऊन डॉ.वर्षा राठोड मानोरा आणि कारंजा विधानसभेमध्ये नागरिकांच्या समस्या ऐकण्याकरिता जनसंघर्ष यात्रेदरम्यान फिरत होत्या. तरी पण कारंजा मानोरा विधानसभेच्या नागरिकांनी डॉ.वर्षा राठोड यांना आपली समस्या सांगावी आणि त्यांचे निराकरण करावे, हेच या जनसंघर्ष यात्रेमधून पाहावयास मिळत आहे. Maharashtra news 24 लाईव्हकरिता प्रतिनिधी अब्दुल जुबेर, तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
त्याच्यात तुमचा पहिला मुद्दा काय आणि तुम्ही पुढे त्याचं समापन कसा करणार, त्याबद्दल तुम्ही एक माहिती आमच्या न्यूज चॅनलला द्या.
बरं, आता हे जनसंघर्ष संघटना ही ॲक्च्युली मुळातच याचं जे आहे की आपण जे संघर्ष उभारलेला आहे, हा जो संघर्ष आहे हा सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्यांसाठी राहील. कारण सर्वात जास्त जो हे आहे वंचित ते शेतकरी वर्ग आहे. त्यांच्या मालाला आजही पाहिजे तसा हमीभाव मिळत नाही. त्यांचं नुकसान खूप प्रमाणात होतं, तर त्यांची नुकसान भरपाई आपण नाही करू शकत. तर या जनसंघर्ष यात्रेमध्ये आमचे वेगळे वेगळे हेतू आहे, पण सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि नंतर आपण महिलांच्या विकासासाठी, कारण महिला आजही पाहिजे तशा सुशिक्षित नाही आहे व त्यांचं जनमान आपल्याला उंचावायचं आहे. नंतर तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे याकरता सुद्धा आपण खूप प्रयत्न करणार आहोत. मोठे मोठे उद्योगधंदे या कारंजा व मानोरा मतदारसंघात आणण्याचे आपले स्वप्न आहे. आणि नुसतं आपण हे याच्या मागे आपला काही राजकारण असा काही हेतू नाही आहे. जनसंघर्ष संघटना ही समाजकारणासाठी इथं निघालेली आहे. समाजातल्या प्रत्येक घराघरात, प्रत्येक गावात आपला थेट संपर्क व्हावा व त्यांच्यातले जेही काही समस्या आहे त्याचं निराकरण आमच्या या संघटनेच्या मार्फत व्हावे, हीच या संघर्ष यात्रेचं खरं उद्देश आहे. आणि या संघर्ष यात्रेमध्ये आम्हाला आजपासून इथून जे आम्ही सुरुवात केली आहे पोहरादेवी आमच्या काशी तीर्थक्षेत्रापासून, इथून आमच्या सगळं संत महंताच्या आशीर्वादाने मी एवढेच सगळ्यांना हे म्हणेल की तुम्ही सगळे सहभागी व्हा व आपला विकास याच्यामध्ये झाला पाहिजे, महिलांचा विकास झाला पाहिजे, तरुण तरुणींचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे. याकरता आपण सर्व मिळून इथं प्रयत्न करू. तुमचे सगळ्यांचे मला याच्यामध्ये सहकार्य लाभेल व इथून आपली जी ही जनसंघर्ष यात्रा आहे आजपासून सुरू होऊन 1 ऑक्टोबरला मानोरा इथे ठाकरे पॅलेसमध्ये तिथं त्याचा समारोप आहे. आम्ही तहसीलदारांकडे सर्व आमचे प्रश्न घेऊन तिथं आम्ही जाऊ आणि ते सगळे प्रश्न मुख्यमंत्र्याला थेट कळवतील व त्याच्यातून आम्हाला काही न्याय देतील, हीच माझी आशा आहे.
विधानसभेत तुम्हाला संधी मिळाली पक्षातर्फे तर तुम्ही उभे राहसाल का?
हो, बिलकुल. मी विधानसभेमध्ये जर मला संधी मिळाली तर मी नक्कीच उभी राहील, कारण जर मी उभी राहिली तरच मी ॲज अ प्रतिनिधी म्हणून मी सगळ्यांचे प्रॉब्लेम व सगळ्यांच्या समस्या सोडवू शकेल. माझ्या पर्सनल लेवलवर मी एवढं करू शकत नाही. जर मी काही प्रतिनिधी म्हणून राहिली समाजाची तरच मी सगळ्यांचे प्रॉब्लेम थेट वरपर्यंत, शासनापर्यंत पोहोचू शकते. म्हणून मला उभं राहायची इच्छा आहे.